चौदा ऑगस्ट रोजी बांगलादेश सरकारने आयात ही सुरू केली, म्हणजेच आयातसाठी परवानगी दिली आणि आपला भारतीय कांदा हा निर्यात सुरू झाला. आणि मित्रांनो, निर्यात वाढल्यानंतर, निर्यात सुरू झाल्यानंतर शेतकऱ्यांना एक दोन रुपयाने सुधारणा पाहायला मिळाली. पण मित्रांनो, ही आयातबंदी उठवल्यानंतर जे अन्य देश आहेत Sri Lanka, Malaysia, Indonesia, Singapore, Dubai, Qatar, Yemen, Vietnam, Mauritius आणि लंडन, म्हणजेच मित्रांनो जे दुबईसारखे देश, मलेशियासारखे देश, इंडोनेशियासारखे देश हे सुद्धा आता आपल्या भारतीय कांद्याकडे आकर्षित झाले आहेत. म्हणजे मित्रांनो, आयात ही करण्यासाठी मागत आहेत. आपले सरकार याला परमिशन देणार का? आणि मित्रांनो, हे देश किती कांदा आपला भारतीय कांदा आयात करणार आणि याचा शेतकऱ्यांना किती रुपयापर्यंत फायदा होणार, खरंच याचा शेतकऱ्यांना फायदा होणार का? आणि मित्रांनो, हे देश किती कांदा आयात करणार आणि त्याचा पुरवठा योग्य असा होईल का? या हे जे देश आहेत ते आपल्याला प्रतिसाद देतील का आयातसाठी? आणि शेतकऱ्यांना याचा किती रुपयापर्यंत फायदा होऊ शकतो हेही पाहूयात. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, ज्यावेळेस बांगलादेश सरकारने आयात बंदी उठवली त्यावेळेस अन्य देश जे आपण आता सांगितले इंडोनेशिया, श्रीलंका, मल Malaysia, Dubai, Qatar, Yemen, Vietnam, Mauritius आणि लंडन यासारखे देश पाकिस्तानचा कांदा घ्यायचे. पण मित्रांनो, आज या पाहिले तर या देशांनी पाकिस्तानच्या कांद्याला निर्बंध घातले आहेत, म्हणजे आम्हाला हा कांदा नको आहे. कारण काय तर मित्रांनो, सध्या बांगला पाकिस्तानमध्ये सुद्धा कांद्याचे बाजारभाव हे वाढलेले आहेत. मित्रांनो, आपण अफवा उठ मा पाठीमागे अफवा होती की बांगलादेश पाकिस्तानचा कांदा घेणार. मित्रांनो, बांगलादेशचे आणि पाकिस्तानचे संबंध हे जुळत नाही आहेत, त्यामुळे पाकिस्तानचा कांदा हा बांगलादेश घेत नाही आहे. पण असं मित्रांनो, आपला विषय आहे तो म्हणजे हे अन्य देश जे आजच्या अगोदर मागील तीन वर्षापासून आपल्या कांद्याला मागणी घेत नव्हते, कारण आपल्या सरकारने मध्यंतरीच म्हणजेच योग्य वेळीच ज्यावेळेस बाजारभाव वाढले भारतामध्ये त्यावेळेस निर्यात बंदी केल्यामुळे हे देश आपल्या कांद्याला पसंती देत नव्हते, म्हणजेच घेत नव्हते. कारण हा देश संधीसाधू आहे, जेव्हा पाहिजे तेव्हा निर्यात बंदी करतो आणि नको त्यावेळेस सोडतो, त्यामुळे आपल्या भारतीय कांद्याला मागणीही नव्हती. पण मित्रांनो, मलेशियासारख्या आणि श्रीलंका देशासाठी आपली निर्यात व्हायची, पण मित्रांनो या देशांना आपला भारतीय कांदा परवडायचा नाही. मलेशियासाठी फक्त चिंगळी कांदा निर्यात व्हायचा, जो एकदम लहान दहा पंधरा एम एमचा कांदा फक्त मलेशियासाठी आठवड्यातून एक ते दोन गाडी निर्यात व्हायचा. पण मित्रांनो, हा लहान कांदा असल्यामुळे घ्यायचे. पण हे जे अन्य देश आहेत मित्रांनो, जे Sri Lanka, Malaysia, Indonesia, Singapore, Dubai, Qatar, Yemen, Vietnam, Mauritius आणि लंडन ह्या देशांनी आपल्या भारतीय कांद्याला मागणी केलेली आहे. आपल्या भारत सरकारने जर याला परमिशन दिले या अन्य देशासाठी तर आणखीनही कांदा निर्यात होण्याची शक्यता आहे. पण मित्रांनो, पाकिस्तानचा कांदा हा महाग झाल्याने आपल्या भारतीय कांद्याकडे हे लोक आक हे देश जे आहे ते आकर्षित झाल्यामुळे शेतकऱ्यांना याचा फायदा हा होण्याची शक्यता आहे. पण मित्रांनो, जर या देशाने आपला कांदा मागणी केला आणि देशा आपल्या भारत सरकारने जर याला परमिशन दिली, परमिशन तर आहेच, कारण आयातबंदी निर्यातबंदी ही उठवल्यामुळे अन्य कुठलाही देश आपला कांदा हा आयात करू शकतो, त्यामुळे कुठलेही याच्यावरती नि निर्बंध हे नाहीत. पण मित्रांनो, या देशांसाठी जर कांदा द्यायचा म्हणलं तर सरकार काही ना काही टॅक्स किंवा जे निर्यात शुल्क आहे लावण्याची शक्यता आहे. कारण मित्रांनो, ह्या देशांनी जर कांदा घेतला तर बाजारभाव जर पाहिले तर पाच हजार रुपये नक्की होणार हा आपला शब्द असेल. मित्रांनो, पाच हजार रुपये जर बाजारभाव झाला तर सरकार गप्प बसणार नाही आहे, कारण थोडा भाव वाढला की लगेच जे खाणार आहेत ते रडतात, त्यामुळे सरकारला काही ना काही हालचाल करावी लागणार आहे. त्यामुळे बाजारभाव आल्यानंतर सरकार काही ना काही निर्बंध लावणार, पण हे निर्बंध लावण्याच्या अगोदर म्हणजे ह्या देशांना परमिशन देण्याच्या अगोदर निर्यात शुल्क लावण्याच्या हालचालीत आहेत हे आपले भारत सरकार, कारण ह्या देशांना कांदा हा भरपूर प्रमाणात लागतो. श्रीलंका असेल, यमन असेल, लंडन असेल किंवा व्हिएतनाम असेल, या देशांना कांदा हा जास्त प्रमाणात लागतो. याच्या अगोदर पाकिस्तानचा कांदा घ्यायचा आहे, पण पाकिस्तानमध्ये आता बाजारभाव जर पाहिले मित्रांनो, तीन हजार रुपये मार्केट पाकिस्तानमध्ये झालेलं आहे. मित्रांनो, ही माहिती जी आहे ते आपण जे निर्यातदार आहेत यांच्या माध्यमातून आपण ही माहिती घेतलेली आहे. आणि मित्रांनो, तीन हजार रुपये तिथं पाकिस्तानमध्ये बाजारभाव झाल्यामुळे आपल्या बांगलादेशमधून आपला जो कांदा जातो आहे तो आता सिंगापूरसाठी आणि दुबईसाठी निर्यात करण्यासाठी काल एकशे तीन गाडी ही निर्यात झाली आहे. मित्रांनो, बांगलादेशमध्ये एवढा कांदा जात नाही, एवढा कांदा खात नाही, एवढा कांदा खपत नाही आहे. हा कांदा जो त्यांनी आयात केला सिंगापूरसाठी आणि दुबईसाठी निर्यात करण्यासाठी हा कांदा त्यांनी आयात केलेला आहे. बांगलादेशमध्ये कांदा उपलब्ध होता त्यावेळेस बांगलादेश सरकार म्हणजेच तिथले व्यापारी मलेशियासाठी आणि जे सिंगापूर, दुबई यासारखे नि या देशासारख्या देशासाठी निर्यात करायचे. पण मित्रांनो, तिथे कांद्याचा तुटवडा निर्माण झाला आणि बाजारभाव वाढल्यामुळे आपल्या भारतीय कांद्याला नि आयात बंदी ही उठवली आणि निर्यात ही सुरू झाली. पण मित्रांनो, सध्या बाजारभावाची परिस्थिती पाहिली तर आपल्या भारतामध्ये दोन हजार रुपयेच्या आसपास मार्केट आहे. जर आणि बांगलादेश बॉर्डरवरती त्रेचाळीस रुपयेपर्यंत पासून ते एकोणपन्नास रुपयेपर्यंत मार्केट आहे. पण याचा आणखीन शेतकऱ्यांना फायदा झालेला नाही, फक्त दोन ते तीन रुपयाने झालेला आहे. पण मित्रांनो, बांगलादेश सरकारने आयात बंदी उठवल्यानंतर शेतकऱ्यांना फायदा जास्त प्रमाणात व्हायला होता, पण व्हाय फायदा तसा होत नाही आहे, कारण सध्या फायदा होतो तो व्यापाऱ्यांना होतो आहे. पण मित्रांनो, आजचा आपला विषय आहे तो म्हणजे पाकिस्तानचा कांदा हा महाग झाल्यामुळे आपल्या भारतीय कांद्यालाही मागणी वाढलेली आहे. Sri Lanka, Malaysia, Indonesia, Singapore, Dubai, Qatar, Yemen, Vietnam, Mauritius आणि लंडन या देशामध्ये पाकिस्तान दररोज मित्रांनो दीडशे गाडी ही पाकिस्तानमधून निर्यात व्हायची आणि आपला भारतीय कांद्याला मागणीही नव्हती. पण मित्रांनो, शेतकऱ्यांना सोन्याचे दिवस येण्याची शक्यता आहे जर सरकारने आपल्या या देशांना जर परमिशन दिले आणि कांदा जर निर्यात वाढली तर शेतकऱ्यांचा नक्कीच फायदा होणार आहे. मित्रांनो, हे जे देश आहेत यांना दररोज दीडशे गाडी जर निर्यात होत असेल, आपला कांद्याला बाजारभाव का वाढणार नाहीत? कारण मित्रांनो, आपला फक्त बांगलादेश सरकारला आत्तापर्यंत फक्त दोनशे गाडी निर्यात झाली आहे. दोनशे गाडी निर्यात झाल्यामुळे दोन ते तीन रुपयांनी बाजारभावामध्ये सुधारणा आहे, पण बाजारभाव हा त्रेचाळीस ते एकोणपन्नास रुपये मिळतो आहे, पण शेतकऱ्यांपर्यंत आणखीन हा बाजारभाव पोचलेला नाही. ज्यावेळेस व्यापाऱ्यांच्या जवळ कांदा संपेल त्यावेळेस या देशांसुद्धा कांदा निर्यात होईल, त्यावेळेस व्यापारी यांना निर्यात करतील, निर्यातदारसुद्धा निर्यातदारांसुद्धा याचा फायदा होईल आणि नंतर बाजारभाव खुल्या बाजारातसुद्धा वाढल्यानंतर शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. पण मित्रांनो, या देशांसाठी दररोज दीडशे गाडी ही जर निर्यात झाली आपल्या देशामधून तर शेतकऱ्यांनासुद्धा याचा खूप खूप असा फायदा होणार आहे. पण मित्रांनो, आपल्या भारत सरकारने कुठलेही निर्यात बंधनं न लावता जर या देशांना कांदा आपला निर्यात केला शेतकऱ्यांसाठी तर नक्कीच फायदा होईल. पण मित्रांनो, ज्यावेळेस आपला भारतीय कांदा निर्यात होत नव्हता, मागणी नव्हती, बाजारभाव पडले, पण कुठलाही राजकीय नेता, कुठलाही मंत्री, जे सत्ताधारी आहेत, कोणीही आलं नाही की सध्या बाजारभाव पडलेले आहेत, शेतकऱ्यांना कांदा शेती परवडत नाही आहे, तर आज अडचणीत आहे, त्याला काहीतरी फायदा होईल असं अनुदान द्या, कोणीही आलं नाही.